मानवाला ज्याही काही निसर्गदत्त देणग्या प्राप्त आहेत, ईश्वरानं जीही काही वैशिष्ट्य दिलेली आहेत, त्यामध्ये विवेक अर्थात तारतम्य भाव नावाचा एक सद्गुण विलक्षण रीतीनं खास मानवासाठी निर्माण केलेला असल्यासारखा दिलेला आहे. मानवाला जी बुद्धी दिलेली आहे ती बुद्धी सर्व गोष्टींचं व्यवच्छेदक विश्लेषण करून त्यातून योग्य काय अयोग्य काय हे निश्चित करू शकते. आणि ही जी काही शक्ती आहे किंवा हा जो काही गुण आहे त्याला विवेक अर्थात तारतम्य भाव असं नाव दिलेलं आहे. मात्र दुर्दैवानं या विवेकाचं अर्थात तारतम्य भावाचं यथायोग्य आचरण आपण करत नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. विवेक हा एखाद्या अंधाऱ्या खोलीत असलेल्या दीपासारखा आहे. तो दीप आम्ही हातात घेतल्यानंतर अंधार कुठेही राहत नाही. त्याचप्रमाणे विवेकाचं अर्थात तारतम्य भावाचं साह्य घेतल्यानंतर आयुष्याचा प्रवास हा योग्य दिशेनं, योग्य गतीनं आणि योग्य स्थळी पोचवणाराच होणार, यात काहीही शंका नाही.